ठाकरेंच्या खासदाराला संपर्क कार्यालय नाकारलं. खासदार ओमराजे निंबाळकरांचा संताप. ठाकरेंच्या शिलेदाराचं रूप पाहून जिल्हाधिकारी हतबल. मला जो नियम दाखवाल त्या नियमानं तुम्हाला वागावं लागेल, ओमराजेंचा जिल्हाधिकाऱ्यांना दम. बैठकीत नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
मला जो नियम दाखवचाल त्या नियमानं तुम्हाला प्रत्येकाला वागावं लागेल. मी कुठलंच काम करू देणार नाही. प्रत्येक गोष्ट नियमानं करावं लागेल, एकही व्हायलेशन चालणार नाही. आता एसपीला सुद्धा मी लगेच प्रिव्हिलेजची नोटीस देणार. का आले नाहीत एसपी? माझ्या बैठकीला एसपी का आले नाहीत? मी देणार प्रिव्हिलेज नोटीस. आता कलेक्टर साहेबाला सुद्धा देऊ शकतो. बैठक कितीची होती आपली? मी करणार साहेब. तुम्ही मला सरळ मार्गाने नाही चालू दे, मी पण प्रत्येक गोष्ट दोन झालेत माझ्या. आता सगळ्या तालुक्यात तुम्हाला बसावं लागणार आहे आणि 10-10, 12-12 तास चालते, तुम्हाला सगळं काम सोडून बसावं लागणार ते. आणि मी नाही उठू देणार. आता जे जनता दरबार मी तालुक्याच्या स्तरावर घेत होतो, तालुक्याला जाऊन लोकांच्या अडचणी सोडत होतो, तुमचंच काम हलकं व्हायलंय ना कुणाचं व्हायलंय? काम प्रशासनाचं आहे. तुम्ही मला नियम दाखवला आणि म्हणले की तुम्हाला घेता येत नाही, ठीक आहे, नाही मी तालुक्याला यादी घेतली आणि सांगा मग कलेक्टरला उत्तर द्या म्हटलं. 8-8, 10-10 तास कुणाला बसायची वेळ आली? असं नका ना. तुम्ही कुणाचं किती ऐकावं, कुणी किती सांगावं, तुम्ही अधिकारी आहेत ना. तुम्हाला तुम्ही तुम्ही म्हणजे इम्प्लिमेंटेशन तुम्हाला करायचं आहे. प्रत्येक गोष्टीत तुम्ही असं करू नका. आणि मला ह्याचं काय आहे ते मला सांगा.
नाही, लिखी द्या तुम्ही.
तुमचं काय द्यायचं ते ऑन रेकॉर्ड द्या मला, द्या तुम्ही काय द्यायचं. आणि मला जो नियम दाखवचाल त्या नियमानं तुम्हाला प्रत्येकाला वागावं लागेल. मी कुठलंच काम करू देणार नाही. प्रत्येक गोष्ट नियमानं करावं लागेल, एकही व्हायलेशन चालणार नाही. आता एसपीला सुद्धा मी लगेच प्रिव्हिलेजची नोटीस देणार. का आले नाहीत एसपी? माझ्या बैठकीला एसपी का आले नाहीत? मी देणार प्रिव्हिलेज नोटीस. आता कलेक्टर साहेबाला सुद्धा देऊ शकतो. बैठक कितीची होती आपली? मी आलो किती वाजता? मी किती वेळ बसलो इथं? त्याचं पण प्रिव्हिलेज देऊ शकतो मी. तुम्ही 10 मिनिट लेट केलं म्हणून असं नका नको. मला तुम्ही काय तर दाखवायला लावणार. आणि तुम्ही एक माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, मी आमदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केलं 2009 ते 14. मी 19 ते 14 खासदार म्हणून, 19 ते 24 खासदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केलंय. मला माझी प्रिव्हिलेज माहिती आहेत ना. तुम्ही मला जर असं करायला लागले तर मग मी मग तुम्हाला तुम्ही जर कुणाचं ऐकून विनाकारण जर पाय पाय अडकवलं तर मला किती वेळ लागणार आहे अडकवायला? प्रत्येक गोष्टीचं प्रिव्हिलेज होतं कलेक्टर साहेब. आताच होतंय, आज दोघावर होतंय, एसपी वर पण होतंय, कलेक्टरवर पण होतंय. आताच मी समजून घ्यायला पाहिजे ना कुठंतरी. नाही बाबा, जिल्हाधिकारी साहेब मीटिंग मध्ये होते, उलट मी काय म्हणलं, ठीक आहे, आपले तोपर्यंत बाकीची काम आपण करून घेऊ. मला एसपी साहेबाचा निरोप आला, मी त्यांचंही समजून घेतलं संतोष जवळ की नाही आयजीचं इन्स्पेक्शन झालं, ठीक आहे आपण समजून घेऊ. मी समजून घेतलं नाही का? मी जसं तुम्हाला समजून गेलो तसं तुम्ही मला समजून घ्यावं लागेल ना कुठंतरी. बरं मी काय, माझा काय 8 तास आहे, माझा काय मोठेपणा आहे त्याच्यात? मला उलट येऊन इथं बसून काम करून घ्यावं लागेल, 8 तास 10 तास बसावं लागणार.
तुमचं नुकसान किंवा प्रशासनाचं नुकसान काय आहे? मग का तुम्ही इश्यू करायला लागले त्याचं कुणाच्या तरी सांगण्यावर? मला सांगणारा माणूस बी माहिती आहे. बघा तुम्ही ठरवा. असं आणि प्रिव्हिलेज काय असतंय तुमच्या कुठल्या IAS ऑफिसरला विचारा. आणि मी करणार साहेब, मग तुम्ही मला सरळ मार्गाने नाही चालू देत, मी पण प्रत्येक गोष्ट. आणि रोज होते साहेब, 100 बैठका घ्यायच्यात आपल्याला रोज काम खासदाराचं कार्यालय द्यावं ही त्या MP लॅडमध्ये तरतूद आहे. ते कार्यालय देण्याच्या बाबतीत जिल्हाधिकारी महोदयांचा आदेश झाला. ते होऊन पण इथलं कोण अडवतंय ते बी मला माहिती आहे, त्याला उगाच दुखणं येते. बरं माझं काय म्हणणं आहे, इथं कार्यालय झालं, Omraje काय त्याच्या घरातली कामं करत बसणार आहे का इथं? बरं मला नाही बी दिलं खासदार, मग मला अधिकाऱ्यांनी इथे येऊन रोज बसून ना मी, त्याच्याबद्दलही माझं काय म्हणणं नाही. पण मी अधिकाऱ्यांना हा जाब विचारला की बाबा ऑर्डर झालेली असताना तुम्ही का जागा देत नाहीत, कुणामुळे देत नाहीत? मग तुम्ही नियमन कायदा जर सांगत असाल तर नियम मलाही माहिती आहेत. मग माझ्या एखाद्या बैठकीला अधिकाऱ्यानं वेळ देऊन जर त्या वेळेत नाही हजर राहिला तर तो पण माझ्या विशेष अधिकाराचा भंग आहे. जिल्हाधिकारी महोदय स्वतः 15 मिनिटं उशीर आले होते, मी तिथंही त्यांना सांगितलं असतं लगेच नोटीस देता आली असती मला. आजच्या बैठकीला आयजीचे इन्स्पेक्शन चालू आहे म्हणून SP साहेब पण नव्हते, मला त्यांनाही नोटीस देता आली असती. कायद्यानंच चालायचं. पण कसं असतंय, प्रशासनामध्ये कामकाज करत असताना आपण लोकांच्या हितासाठी इथं बसलेलो आहेत, लोकांच्या कामासाठी इथं बसलेलो आहेत, ह्याचं भान प्रशासनातल्याही अधिकाऱ्यांनी ठेवलं पाहिजे आणि लोकप्रतिनिधींनी ठेवलं पाहिजे आणि ते धरून पुढे गेलं पाहिजे. पण इथं कांगाळ्या करणाऱ्या मंडळीचं जर कान फुंकले जात असतील आणि प्रशासन जर त्याचं ऐकत असेल तर त्या प्रशासनाला मला काय म्हणायचं, रुळावर आणण्याची जबाबदारी माझी आहे, ती आणण्याचा मी प्रयत्न करीत होतो.
दादा, प्रश्न दुसरा थोडा वेगळा आहे.
जर ह्या पद्धतीनं प्रशासन वागणार असेल तर आजचे दोन्ही प्रिव्हिलेजेस मी दाखल करणार.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.